नमस्कार, The Wrapped One news चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी शेख मुजमिल. हिमायतनगर शहरात माननीय आमदार बाबुराव कदम कोहळीकर आणि माजी खासदार सुभाषराव वानखेडे यांनी दौरा करत नागरिकांना दिवाळीच्या दिल्या शुभेच्छा. याप्रसंगी हिमायतनगर शहरातील नागरिक, व्यापारी व नगरपंचायत निवडणुकीसाठी इच्छुक असलेले उमेदवार ही उपस्थित होते. रामू ठाकरे, विकास पाटील देवसरकर, भावी नगरसेवक वार्ड क्रमांक 8चे मसूद खान साहब, महबूब खान, बबनराव कदम आदी कार्यकर्ते व गजाननराव हडपकर उपस्थित होते. या प्रसंगी हिमायतनगर शहरातील माजी नगरसेवक अनवर खान साहब हेही उपस्थित होते. हिमायतनगर शहरातील युवा वर्गाने माननीय आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांचे सत्कार करण्यात आले. याचबरोबर हिमायतनगर नगरपंचायत निवडणुकीमध्ये वार्ड क्रमांक 8चे भावी नगरसेवक म्हणून बाबुराव कदम कोहळीकर यांचे युवा समर्थकांनी मसूद खान साहेब यांना बोलावून त्यांचे सत्कार करून पुढील वाटचालीस सोबत असल्याचे समर्थन दिले.